badlapur शहर चिमुकल्यांवरील अत्याचार प्रकरणानं हादरलेलं असतानाच आता badlapur साऊंड असोसिएशननं येत्या दहीहंडीला डीजेची कामं बंद करण्याचा निर्णय घेतलाय. badlapur साऊंड असोसिएशननं याबाबतचा निर्णय स्टेशन परिसरात बॅनर लावून जाहीर केला आहे. शहरात इतकी गंभीर घटना घडलेली असताना दहीहंडीला डीजे लावून गाणी वाजवणं चुकीचं असून त्यामुळे यंदा आम्ही डीजेची कामं रद्द केल्याचं साऊंड असोसिएशनचे अध्यक्ष संग्राम गोरे यांनी सांगितलंय. पीडित मुलीला पाठिंबा म्हणून तसंच झालेल्या घटनेचा निषेध म्हणून हा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलंय.
नक्कीच दरवर्षीप्रमाणे आपण दहीहंडी, जसं का तुम्ही माझ्या मागे बघत आहात, दरवर्षीप्रमाणे आपण दहीहंडी मोठ्या उत्साहात आपण साजरी करत असतो. पण जसं आपल्याला माहिती आहे, 13 तारखेला जे आपल्या बदलापूरमध्ये जे कृत्य घडलंय त्याचा निषेध म्हणून आम्ही येत्या दहीहंडीला आम्ही सर्व बदलापूरचे व्यावसायिक, साऊंड व्यावसायिक, आम्ही येत्या दहीहंडीला आम्ही कुठलंही काम घेणार नाही आहोत दहीहंडीचं. दहीहंडी आम्ही ही रद्द करत आहोत आणि ती साऊंडमुक्त आम्ही ही करणार आहोत, जेणेकरून त्या चिमुकलीला आम्ही सपोर्ट करतोय. यातून आम्ही या माध्यमातून आपल्याला कळवतोय. आणि एक बदलापूरकर म्हणून आम्ही कुठल्याही ठिकाणी जाऊन आम्ही ॲज अ बदलापूरकर जाऊन आम्ही कुठेच काम नाही करणार. तर का तर आपण बदलापूरकर आहोत म्हणून आम्ही यावेळेस आमचा व्यवसायावरती नाही करणार.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.